पाणी प्रदूषित करायचं तुम्ही समजा पाडल्यानंतर तुमच्या वन खात्याच्या विभागाच्या मार्फत असं काय आहे का प्रदूषित आपण काय करू म्हणून काय करू शकता आता सध्या सध्या आता जी कंडिशन आहे तुमच्या समोर वाघ आम्हाला कळलं काढला काढल्यानंतर आम्ही पहिल्यांदा नर्सरीत एम वगैरे तोड पहिल्यांदा त्याचं हे राहिला पाणी प्रदूषण वगैरे हा विषय आता आमच्या वरिष्ठ चर्चा कारण सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या वन्य प्राणी होत परंतु ज्यावेळेस पाणी पाडण्या पाणी प्रदूषित होतं आज पाणी प्रदूषित हा सुद्धा एक कलम आहे लक्षात घ्या तो उद्या जनावरांना पाणी पिण्यासाठी उद्या धुणं भांड्यासाठी पाणी वापरत जाणार तुम्ही फक्त वाघ पाडला विहिरीत आणि तो लगेच घेऊन जाणार पण या शेतकऱ्यांच्या पाण्याच्या संदर्भामध्ये उद्या समस्या निर्माण होणार आपण या वन विभागात तात्काळ कर काय करणं कारवाई करणं एवढं सांगा कारण काय होतं लक्षात घ्या आज वन्यजीवामुळं आज मानवी याला सुद्धा खूप धोका आहे आपण पाहिलं त्या उठलं त्यामुळं एक लहान मुलगी ती वाघाने मारली पण वाघाने माणसाला मारल्यानंतर काय मिळत नाही लक्षात घ्या पण माणसाने वाघाला जर मारलं तर त्याला शिक्षा होती लक्षात घ्या तसं आता हा तुमचा वन्य प्राणी समजावं वन विभागाचा मार्फत प्राणी तो इथं पडला आणि हे पाणी दूषित होणार आहे या संदर्भामध्ये आपण काय करू शकतो या पाण्याचं काय करू शकतो आपण आता उजलेलं आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे त्याच्यानंतर परत येऊ जा तात्काळ केलं पाहिजे ना कारण आता याचा उपसा करणं खूप गरजेचं आहे पंधरा वीस मिनिटं फक्त एवढं काढून देतो चालेल चालेल मग अशी आम्हाला गोई तुम्ही देत ना म्हणजे संबंधित जो विहिरीचा मालक आहे हो, त्याला तुम्ही गोई देऊ शकता आणि दुसरी गोष्ट कारण काय होतं लक्षात घ्या कधी कधी ना बेजा अबजार वन विभागाचा दिसतोय की पडला ते काढून घेऊन आणार आणि त्या पाण्या कारण आता हे पाणी पूर्ण दिवशी येते कशाला तो वापरता येणार म्हणजे शेताला वापरू शकतो पण इतर गोष्टीला वापरू शकत नाही त्याच्यासाठी वन विभाग काय करू शकतं मी वरिष्ठांशी जसं मीडिया मार्फत आम्ही बोलणार आहोत त्यांनीच मला सांगितलं की तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या प्राथमिक स्वरूपात त्यांना व्हिडिओ पाठवणार आहे आणि मग तुमच्या परत चर्चा करणं आम्हाला याच्याबद्दल तुम्ही पाच दहा पाच मिनिट आजच्या आज किंवा हो लगेच थोडं खास अकोलीकरांसाठी हॉटेल एफ सी घेऊन आला आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी इंडियन डिशेस पंजाबी डिशेस चायनीज साउथ इंडियन एफ स्पेशल अनलिमिटेड महाराष्ट्रीयन थाळी तसंच पिझ्झा बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध फॅमिली साठी स्वतंत्र बैठक व्यवस्था तसच बर्थडे पार्टी साठी स्वतंत्र हॉल उपलब्ध